आपण नेहमी बाहेर चाटचे वेगळे वेगळे प्रकार खातच असतो. तर आज आपण चाटचा एक प्रकार घरीच कसा बनवायचा, घरच्या घरी आणि घरातल्या साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर आज आपण दही पापडी चाट घरच्या घरी अगदी कमी साहित्यात, कमी वेळेत आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी वटाणे रात्रीच भिजत घातले होते. एक सात ते आठ घंट्यासाठी आपल्याला हे भिजत घालायचे आहेत. त्यानंतर इथे स्वच्छ धुवून आपल्याला हे कुकरला लावून घ्यायचे आहेत. याच्या आपण चार शिट्ट्या किंवा मग तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि वटाणे आपल्याला चांगले गाळ असे शिजवून घ्यायचे आहेत. तर हे पहा, इथे मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर आपले वटाणे मस्त असे हे पहा मऊसूत शिजलेले आहेत. हे पहा, तर आपल्याला या चाटसाठी असेच वटाणे पाहिजे आहेत शिजवून. आता यामध्ये आपण हळद आणि थोडं मीठ घालणार आहोत आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं बटाटासुद्धा ॲड करू शकतात. तर इथे मी बटाटा घातलेला नाही आहे. तर हे पहा, शिजतानाच आपल्याला इथे बटाटा ॲड करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे मी आपल्याला चाट बनवायची आहे. तर दही पापडी चाट बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी मी इथे पापड्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर सगळ्यात आधी आपल्याला चाट बनवण्यासाठी इथे वाटाणा ॲड करायचा आहे, जो आत्ता आपण शिजवून घेतलेला आहे. यावरती रगडा ॲड करून घेतलेला आहे. आता रगडा ॲड केला की यावरती आपल्याला पापड्या चुरून मी इथे घातलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही अख्ख्यासुद्धा इथे ठेवू शकतात, पण या पद्धतीने पापडी जर आपण चुरून घातली तर या चाटला वेगळीच अशी टेस्ट येते. त्यामुळे या पद्धतीने नक्कीच ट्राय करून पहा. आता यानंतर इथे बारीक कट केलेला कांदा ॲड केलेला आहे. आता कांदा घातल्यानंतर इथे आपल्याला बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. आता इथे टोमॅटो घातल्यानंतर लगेच आपल्याला इथे वरून थोडंसं दही घालायचं आहे. सगळीकडे पसरवून असं छान असं आपल्याला दही ॲड करायचं आहे यावरती. आता यानंतर इथे ग्रीन चटणी घातलेली आहे. तर हे पहा, इथे ही तिखट चटणी आहे. आता ही आपल्याला यावरती ॲड करून घ्यायची आहे. आता त्यानंतर इथे आंबट गोड अशी चिंचगुळाची चटणी बनवून घेतलेली आहे मी. आता ती सुद्धा आपण यावरती ॲड करायची आहे.
सगळीकडे ही चटणी आपल्याला लावून घ्यायची आहे. आता यानंतर इथे थोडासा चाट मसालासुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे आणि थोडंसं यामध्ये मीठसुद्धा आपल्याला घालायचं आहे. तर मीठ आकारानेच घाला, कारण आपण रगड्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं. आता यानंतर इथे थोडीशी बारीक शेव वरून घातलेली आहे. तर हे पहा मंडळी, अशा पद्धतीने आपल्याला याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून एखादा पदार्थ ॲड करायचा असेल तर तुम्ही इथे नक्कीच करू शकता किंवा स्किप करायचं असेल तर तरीसुद्धा तुम्ही करू शकता. पण अगदी घरच्या घरी घरच्याच साहित्यात आपण आज दही पापडी चाट कसं बनवायचं ते पाहिलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ जर फेसबुक पेजवरून पाहत असाल तर पेजला फॉलो नक्की करा. आणि तुम्ही हा आपला व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहतायत हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून मलासुद्धा तुमचे धन्यवाद करता येतील. तर मंडळी, चला पुन्हा भेटूया अशाच एका तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.